दिव्यांग हक्कांसाठी रायगडवर आंदोलन, प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेचे आवाहन. दिव्यांग बांधवांच्या हक्कांसाठी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेच्या वतीने रायगड येथे भव्य आंदोलन आयोजित करण्यात आलंय. रामदासजी खोत, महाराष्ट्र संपर्क प्रमुख तसेच माननीय सचिव प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना यांनी महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन केले. हे आंदोलन राजमाता जिजाऊ समाधीपाशी रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी दिनांक एकवीस ते तेवीस मार्च या कालावधीत होणार आहे. या आंदोलनाचे नेतृत्व हृदय सम्राट बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली होणार असून दिव्यांगांच्या अनेक महत्त्वाच्या मागण्यांसाठी लढा दिला जाणार आहे. दिव्यांग बांधवांना घरकुल योजनेत आमदार निधीतून पाच टक्के आरक्षण मिळावे, व्यवसायासाठी दोनशे चौरस फूट जागा उपलब्ध करून द्यावी, राजकीय आरक्षण मिळावे, शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी व्हावी. रामदासजी खोत महाराष्ट्र संपर्क प्रमुख व महासचिव तसेच अन्य पदाधिकारी या आंदोलनाला पाठिंबा देत असून दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले.
नमस्कार, मी रामदास खोत, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था संघटना महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख तथा महासचिव. आज मी आपणास राज्यातील दिव्यांगांना एक कळकळीची नम्र विनंती करत आहे. या महाराष्ट्रातील दिव्यांगांचे, शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे कैवारी माननीय श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेब यांनी या महाराष्ट्रातील दिव्यांगांच्या महत्त्वाच्या मागण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी मा जिजाऊच्या समाधीसमोर अन्नत्याग आंदोलन आणि भव्य रक्तदान शिबिर दिनांक बावीस एकवीस बावीस आणि तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातल्या दिव्यांग शेतकरी ना सोबत घेऊन हे आंदोलन करत आहेत. या आंदोलनामध्ये मला या राज्यातील दिव्यांगांना एकच मला विनंती करायची आहे की या महाराष्ट्रामध्ये या देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्षे होऊन गेली, परंतु या देशामधले सरकार आले किती गेले किती याला गिनती नाही, परंतु या राज्यामध्ये एकच असा आपला नेता म्हणजे माननीय श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेबांनी गेली तीस पस्तीस वर्ष या महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांच्या, शेतकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या मागण्यासाठी पोटतिडकीने विधानसभेत, विधान परिषदमध्ये पोटतिडकीने तारांकित प्रश्न प्रश्न मांडून त्यांनी जवळजवळ भाऊनी दोनशेच्या आसपास शासन निर्णय काढले. तसेच दिव्यांग कायदा दोन हजार सोळाचा कायदा तयार केला. या देशातील पहिलं मंत्रालय महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांचं मंत्रालय या महाराष्ट्रामध्ये स्थापन केलं. तरी देखील या येथील महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांना या दिव्यांगांचं काही लेणं देणं नाही असं आम्हाला वाटतंय. यासाठी भाऊनी येणाऱ्या एकवीस, बावीस, तेवीसला जे रक्तदान शिबिर आणि अन्नत्याग आंदोलन आहे, या अन्नत्याग आंदोलनामध्ये भाऊनी काही महत्त्वाच्या मागण्या म्हणजे दिव्यांगांची पेन्शन सहा हजार झाली पाहिजे. दिव्यांगांची पेन्शन महिन्याच्या पाच तारखेला ती दिव्यांगांच्या खात्यावर आली पाहिजे. तसेच शेतकऱ्यांचे जे पेरणी ते कापणीपर्यंतची सर्व कामे M R G E G एसमध्ये योजनेअंतर्गत करण्यात यावेत. अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांची कर्जमाफी, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना शेतमजुरी शेतमजुरांना लागू करण्यात यावी. घरकुलांसाठी पाच लक्ष निधी आणि शहर आणि ग्रामीण भागात समीन समान संधी द्यावी, अशा अनेक मागण्यासाठी भाऊनी या मागण्यासाठी हे आंदोलन उभं केलेलं आहे. तरी या आंदोलनासाठी राज्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी आपल्या परीनं हजारोच्या संख्येनं आम्ही सांगितल्याप्रमाणे एकवीस आणि बावीस तेवीस तारखेला या आंदोलनात सगळ्यांनी सहभागी व्हावं. आणि हे आंदोलन म्हणजे अभी नहीं तो कभी नहीं या आंदोलनाचा आम्ही ब्रीदवाक्य ठेवलेलं आहे. स्वराज्याच्या राजधानी वरून मुंबईच्या राजधानीचा इशारा हा बच्चूभाऊनी या सरकारला दिलेला आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या आंदोलनाला उपस्थित राहावं ही माझी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
NASHIKLOKSHAHINEWSसाठी प्रतिनिधी संदीप एकनाथ आव्हाड, दापूर.